गेले का? तो मला एक कळत नाही का कशा पद्धती का अडचण आणायची? जर हा साखर कारखाना चांगला चालत असेल, त्याच्यातून आपल्या सभासदांचं हित होत असेल, आपली आपली जनता ही ही जर सुखी समाधानी होत असेल तर तिच्या सुख समाधानामध्ये विघ्न आणण्याचं कारण काय? त्यांच्या अन्नामध्ये माती का लावण्याचं कारण काय? हा खरा प्रश्न पडतोय आपल्याकडून. इतकी दुष्टबुद्धी ठेवण्याचंच कारण नाही असं माझं मत आहे. काही कारण नाही. संगमनेरला आहे, तुम्ही संगमनेर पहा, अनेक संस्था आहेत की ज्या माझ्या विरोधातल्या आहेत, चुकून काही त्रास नाही त्यांना. अनेक संस्था आहेत पहिल्यापासून वेगवेगळ्या काही लोकांच्या ताब्यात आहे. चाळीस वर्षामध्ये एकदाही हस्तक्षेप मी केला नाही. तुम्ही तुमच्या चालवा, पण नीट चालवा असं म्हणणारा मी. कुठं मतं कमी पडले मला काही बिगर त्रासाचे पैसे मतं देतात लोक, पैशाचा खर्च येत नाही मला. शेवटी तुम्ही जर हेतू चांगले ठेवले तर लोक तुमच्या पाठीशी उभे राहत असतात, हे विसरून चालणार नाही. आणि तो त्या पद्धतीनं खरं म्हणजे इथल्या नेते मंडळींनी सुद्धा वागलं पाहिजे. परंतु कायमच मी दहशतीखालीच ठेवील आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला भाग पडेल राजकारण मत पाठीशी उभा राहायला, ही जी वृत्ती आहे ती बिलकुल बरोबर नाही. हे शेवटी दहशत फार काळ टिकणार नाही. आता हळूहळू चाललंय, काय होते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता इथून पुढच्या कालखंडामधला हा नागरिक सुद्धा ही दहशत खपून घेणार नाही असं माझं मत आहे. आणि तुम्हाला सुद्धा भक्कम राहिले तुम्ही. आज थोडासा बदल झालेला दिसतो तुम्हाला. गोड बोलायला जो अरेकारे करायचा तो आता बाबा दादा म्हणायला लागले, जो पाहतच नव्हता तो वाकायला लागला. हा, पाहू आपण करून घेऊ, फोन नंबर राहू द्या, लगेच फोन करा, लगेच प्रश्न सुटल असं बोलायला लागले. ते सगळे खालून राहिले, कावळ्याच्या अगोदर पोहोचायला लागले. पण हा बदल जो झाला ना, खरं सांगतो मला, हा बदल तुमच्या आमच्यामुळे झाला बरं का, आपण सगळे एकत्र आलो म्हणून. या बदलाचं कारण सुद्धा लक्षात ठेवा, विसरू नका. तुम्ही जर विसरले तर का बदल झाला तर परत फसल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. आता त्या जास्त बोलत नाही, मला ट्रेन पकडायची आहे, काही लोक भेटण्याकरता आलेत, मला त्यांना भेटायचे. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, एक गोष्टीचा सतत आता अलीकडे भाषणं ऐकायला मिळतात का संगमनेरला उभं राहायला येणार, माझं कुठं काय म्हणणं आहे, या मी तर स्वागत करायला तयार आहे. आमचे लोक सुद्धा स्वागत करायला तयार आहेत संगमनेरवाले. कधी येतात म्हणतात, येऊ द्या म्हणता, येऊ द्या, काही अडचण नाही. लोकशाहीने अधिकार दिला राहावं, विचार काय मिळेल. एक म्हणत असतात तेव्हा मी महसूल मंत्री, ते महसूल मंत्री, ते काय किती कामाचा फरक. खरं आहे, कामाचा खूप मोठा फरक आहे.
आम्ही महसूल मंत्री राहिलो पण कोणाला विनाकारण जेलमध्ये घालायचं काम केलं नाही. तुम्हाला अनेक उदाहरणं आहेत तुमच्या भागामधले, फक्त विरोधात गेला म्हणून जेल आहे खोट्या केसेसमध्ये. हा अनुभव तुमचा आहे. विरोधात बोलला म्हणून गुंड येतात आणि रस्त्यावर मारतात, हे चित्र तुम्हाला पाहायला मिळते. गुंड पाळलेत काही, रस्त्यावर मारा मारतात पोरांना, का तो विरोधात आहे म्हणून. हा हे काय आम्हाला जमलं नाही, हे खरं आहे, मात्र मान्य करावं लागेल की म्हणतात काय जमलं काय नाही, हे काय जमलं नाही आम्हाला, ही वस्तुस्थिती आहे. तुम्हाला हे जमलं, पण हे जमलेलं तुमचं आहे ना, हेच तुम्हाला शेवटी धडा शिकवणार आहेत. कारण ते शेवटी तिथे घाबरणार नाही, मत द्यायला जेव्हा जातील त्यावेळेस घाबरणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता घाबरतील, पुढे येणार नाही, नको बा आज जनरल मिटिंगला नको जायला, उगाच ते कळलं अमुक होईल, असं काही असतील लोक. पण मतदान आपल्याला केलं का नाही रे? तेव्हा हुशार आहेत मंडळी, एवढं काय भोळं समजायचं कारण नाही. कोणी काय केलं, कोणच्या कारकिर्दीत काय नाही, हे वेगळं सांगायची आवश्यकता नाही. म्हणजे आता एम I D C आणली, एम I D C आणली तुम्ही, एम I D C आणायला एवढं वर्ष लागले का? तुमचे तर आता तीस वर्ष झालेत आमदारकीचे, मंत्री राहिले तुम्ही. अगोदरचा ते फॅमिली फॅमिली काय कुटुंब काय म्हणतात, काय म्हणतात शब्द आहे, हा परिवार परिवार, अरे परिवार तर पन्नास वर्षापेक्षा जास्त झाला. मग एवढं वर्ष कसे लागले एम I D C आणायला? मग आता एम I D C आणणार आहे तर मागच्या पाच वर्षामध्ये तुम्ही सांगितलं होतं गणेश कारखाना असा चालू तसा चालू, त्याचं काय झालं? पुढच्या पाच वर्षात काय चालवत आला तो आला? त्यावेळेस तुम्ही म्हणले होते की आय टीचं सेंटर आणू, I T hub करू, रोजगार निर्माण करू. पुढे पाच वर्षात काय झालं? मग निवडणुका आल्या म्हणून एम I D C, असा अर्थ त्याचा आहे. उलट ते शिर्डीचं हॉस्पिटल का कमी झालं चालायचं, याचा विचार केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, हे लक्षात घ्या. या सगळ्या गोष्टी आता तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त अभ्यास आहे, त्यामुळे मी काही जास्त बोलत नाही. निळवंड्याच्या बाबतीत सुद्धा एकच गोष्ट आहे, नानासाहेबांनी इथं प्रश्न काही उपस्थित केले ते खरं आहे की पाणी हा सगळ्यात मूलभूत गोष्ट आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट करावं लागणार आहे, ती म्हणजे आपल्याला ऊस हे पीक घ्यावंच लागणार आहे, स्वतःचा ऊस स्वतः निर्माण करावा लागणार आहे. आणि स्वतःचा ऊस स्वतः निर्माण करत असताना त्याचं टनेज, एकरी टनेज हे वाढवणं सगळ्यात महत्वाचं आहे. आताचं जे आहे तुमचं हेक्टरी टनेज ते पाहता आपण कधी तसं पोहोचू त्या टार्गेटला माहीत नाही, पण एकरी शंभर टनापर्यंत जायचंच आहे आपल्याला, असं ठेवून विचार तुम्ही करा. तुमचा कारखाना सगळ्यात चांगला भाव देणाऱ्या कारखान्यामध्ये जाऊन बसेल.